36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा, एक मराठा.
मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी जलसमाधी आंदोलन सुरू करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी आंदोलकांची मागणी आहे. हे जनआंदोलन सामान्य जनतेच्या विरोधात नसून हे सरकारच्या विरोधात आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या तात्काळ मंजूर करून सोयाबीन, कापूस अनुदान आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्यावी, त्यामुळे लिंबोटी धरणामध्ये जलसमाधी असं प्रतिपादन खंडेराव पाटील जाधव यांनी केलंय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेली अनेक वर्ष आंदोलन करत असताना अनेक दिवसांपासून उपोषणास बसले. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं शासन प्रशासनानं तात्काळ निर्णय घेण्याची गरज आहे. उभा महाराष्ट्र पेटून उठला असताना सुद्धा सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. जर परिस्थिती हाताबाहेर गेली तर महाराष्ट्राची शांतता भंग होऊन फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर सोयाबीन, कापूस अनुदानासाठी अनेक दिवसांपासून पाठपुरावा करून सुद्धा ते देखील मिळाले नाही. तसेच अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्यावी, या मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात. त्यामुळे दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी लिंबोटी धरणामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह जलसमाधी आंदोलन सुरू केल्याचं खंडेराव पाटील जाधव यांनी सांगितलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, लोहा.